सर्वप्रथम मी झारखंडमधलं एक उदाहरण सांगते. झारखंडमध्ये शेजारी शेजारी राहत होते हिंदू बांधव आणि कट्टरपंथीय बांधव. लहानपणीपासून दोघांचे सुद्धा घरामध्ये मुलांची वाढ संगोपन सारखं होत होतं आणि अचानक ज्या वेळेला मुलगी मोठी झाली, तिचं लग्न ठरलं आणि हळदीच्या दिवशी मुलगी गायब झाली. सर्वत्र मुलीचा शोध सुरू झाला आणि त्या ठिकाणी आमच्या असलेल्या ताई म्हणजे ऋतिकाताई श्रीवास्तव यांचा मला फोन आला, ताई असं असं झालंय, हळदीच्या दिवशी मांडवातून आपली एक हिरकणी गायब झालेली आहे, आपल्याला शोधायचं आहे. ताईंना म्हटलं, ताई तुम्ही पुढे व्हा, काम करा, कसं नियोजन करायचंय ते आपण नक्की ठरवू. बजरंग दलाच्या काही कार्यकर्त्यांचा तिथला आपण मदत घेतली. स्वतः रितिकाताई ज्या आहेत त्या तिथे त्या घरी 8 दिवस जाऊन राहिला आणि संपूर्ण शोध घेतल्यानंतर असं लक्षात आलं की जे कट्टरपंथीय कुटुंब त्यांच्या घराच्या शेजारी राहत होतं त्यांच्या किचनच्या ओट्याच्या खाली एक भला मोठा दगड ठेवलेला होता. ज्या वेळेला तो दगड बाजूला सरकवला, आतमध्ये जाऊन बघितलं तर तिथे 38 मुलींना साखळदंडामध्ये बांधून ठेवलेलं होतं, ज्यामध्ये आपली हळद लावलेली ताई सुद्धा होती. हा विचार जर का तुम्ही करायला गेलात की नाही माझ्या शेजारी आहे, माझे मित्र आहेत, माझे बांधव आहेत, तर मित्रांनो जपून करा. अजून एक उदाहरण देते, ते म्हणजे आम्ही ज्या वेळेला काम करत होतो त्यावेळेला एक मुलगी आमच्यासोबत काम करत होती. काय माहिती कसं काय, पण अचानक तिला त्या धर्माबद्दल फारच आवड निर्माण झाली. एकच देव आहे, फार काही सण करायचे नाहीयेत, फार काही नाहीये. पळून जाऊन लग्न केलं. त्यानंतर कुटुंबियांनी खूप आरडाओरडा केला, रडरड केली. आई वडिलांचे तर हाल बघवले जात नव्हते. पहिल्यांदा त्या मुलीला सोडवून आणलं, दुसऱ्या वेळेला परत गेली आणि ज्या वेळेला तिसऱ्यांदा ती मुलगी आम्हाला सापडली त्यावेळेला ती अशा अवस्थेमध्ये होती की तुम्ही कोणी बघूही शकणार नाही. साखळदंडात बांधलेलं, नको तिथे चटके दिलेले, नको तितका मारलेलं, इतकी दयनीय अवस्था त्या मुलीची होती. फक्त दोनच उदाहरणं दिलेत, अजून तर इतके इतके उदाहरणं आहेत की तुमच्या शरीराचा थरकाप उडेल आणि तुम्ही म्हणेल की मी आता हातामध्ये तलवार घेऊन ह्या गोष्टीच्यासाठी लढू की काय. इतके दयनीय अवस्था आहे सध्या आपल्या हिंदू भगिनींची. काय माहिती मला का बरं अडकत आहेत, का झोपलाय आपला समाज अजून पण. जर का आपल्याला हे सगळं माहिती आहे की हे घडतंय, मग का विश्वास ठेवायला कुठेतरी आपण कमी पडतोय? अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये आपण आता उपस्थित आहोत, राहतो, या सगळ्या साम्राज्याचा आपण उपभोग घेतो, मग ते करत असताना आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार का विसरतो? आपण छत्रपती संभाजी महाराजांना मिळालेल्या यातना का विसरतोय अजून सुद्धा? का तुमच्या अंगामध्ये अजून सुद्धा रक्त तुमचं तळमळत नाही की माझ्या छत्रपती संभाजी महाराजांना इतके यातना सहन कराव्या लागला तरीही त्यांनी धर्म सोडला नाही? मग मी छोट्या छोट्या कुठल्या तरी एखाद्या अपेक्षांना का बळी पडतोय? कोणीतरी काहीतरी म्हणतंय, कोणीतरी काहीतरी तुम्हाला दाखवतंय की हे करायचंय आणि मग त्यावेळेला आपण काय म्हणतो की नाही, हिंदू धर्मापेक्षा तो धर्म खूपच चांगला आहे. पण ज्या वेळेला तुम्ही तिथे जाल ना, त्यावेळेला तुम्हाला नक्की कळेल की तो धर्म काय आहे. काल खरंच मी मान्यवरांना सगळ्यांना सांगू इच्छिते, हा जो काही उपक्रम इथे घेतलेला आहे, काल आम्ही गडावरती चढत होतो, बघत होतो, म्हणजे चढायला खूप जण येत आहेत, बघायला खूप जण येत आहेत, पण आत्मीयता नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या, जिजाऊ आई साहेबांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्याची माहिती नाहीये. काही जण तर फक्त टाइमपास म्हणून फिरायला येतात. पण महाराज, मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते, पहिलं पाऊल गडावरती ठेवल्याबरोबर ज्या वेळेला तुमच्या हृदयामध्ये धडधड होणार नाही, काही उपयोग नाहीये, काहीच उपयोग नाहीये. कारण हिंदू धर्म फक्त हिंदू म्हणून संपणारा नाही. अनादी अनंत कालापासून जो चालत आलेला आहे, जो फक्त धर्म नव्हे, जी संस्कृती आहे, तो आपला हिंदू धर्म आहे. आणि त्याच्यावरती आता काय होत आहे, गदा येते, कशी येते माहितीये? आधी आपल्याला जाती जातीमध्ये विभागल्या गेलं, आता आपल्याला भाषे भाषेमध्ये विभागल्या जात आहे. अजूनही शहाणे व्हा, नाही तर पुन्हा गुलामगिरीमध्ये जाण्या वाचून काही प्रत्यय उरणार नाही. आणि ती वेळ येऊ द्यायची नसेल, आजची पिढी नाही पण भविष्यातली पिढी जर का वाया जाऊ द्यायची नसेल तर आता शहाणं व्हावं लागेल. तुमची भगवद्गीता, तुमचे वेद, तुमचे उपनिषद ते वाचता आहेत. का वाचतायत माहितीये? कारण तुमच्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती झाल्या पाहिजे आणि कूटनीती त्यांना करता आली पाहिजे. पण आपण आपलेच धर्म वाचत नाही, आपलेच वेद वाचत नाहीये, तर त्यांचं पुराण वाचणं तर लांबच राहिले. माझं तर खरं मनापासून म्हणणं आहे, स्वतःचा धर्म आधी वाचा, त्यानंतर त्यांच्याही धर्माचा अभ्यास करा. त्यावेळेला तुम्हाला कळणार नाही की मला कुठं जाऊन काम करायचं आहे, मी सध्या कुठं आहे. आता कानावर आलेली बातमी आणि प्रत्यक्षात ज्याचा आम्ही पाठपुरावा करून बघितलंय, तर प्रत्येक मस्जिदीमध्ये, मदारीमध्ये सध्या भगवद्गीता शिकवली जाते. काय कारण असेल? तुम्हाला बऱ्याच जणांना असं वाटलं, वा भगवद्गीता शिकवतायत, आपला धर्म शिकवतायत. नाही बांधवांनो, ते तुमच्या सगळ्या मुळापर्यंत जाऊन घाव घालण्याचा प्रयत्न करता. ही तर सुरुवात आहे, कारण सगळं करून झालंय. आता आडनाव बदलले जात आहेत, आता आपली भगवद्गीता वाचली जाते, आता आपले उपनिषद वाचले जात आहेत. तुम्ही विचार करा भविष्यामध्ये काय होणार आहे. खरंच एक तळतळीची विनंती आहे, मनापासून विनंती आहे की जर तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीची थोडी जरी काळजी असेल तर आत्ताच सावध व्हा. गडावर जात असताना मी ज्या गोष्टी बघितल्या त्या गोष्टींचा माझ्या मनाला खूप संताप झालाय. कारण की हे सगळे बांधव, अगदी मी सोनाली ताई, रविदादांच्या ज्या मिसेस आहे पडवळताई, त्यांचा मी बघतीये, त्या बाई 3-4 दिवसांपासून नुसत्या पळतायत आणि त्यांच्या सोबतचे सगळे सहकारी पळत आहेत. त्यांचा पाय जमिनीला लागत नाही. खालून सगळं वरती न्यायचं आहे, सगळं तिथे आम्हाला व्यवस्थित उपलब्ध करून द्यायचं आहे, सगळा सोहळा घ्यायचा आहे, पुन्हा खाली येऊन इथे पण सगळं नियोजन करायचं आहे. सोपं नाही सोनालीताई, सॅल्यूट, खरंच सॅल्यूट, खूप छान. हे सगळ्या गोष्टी बघत असताना ज्या वेळेला पर्यटन म्हणून ते जे लोक फिरायला येत होते त्यांच्याकडे बघून मन पिळवटून निघत होतं, कारण कोणी कुठल्याही वेशामध्ये होतं, कोणी कसंही होतं, कोणी काहीही करत होतं. आणि हे घरातून संस्कार असावे लागतात. जर मी एक गड बघायला चालले आहे तर माझ्या मनामध्ये कुठली भावना असायला पाहिजे हे आपल्या घरातून आपल्याला जर शिकवलं नाही तर गड किल्ले हे फक्त पर्यटनाचा विषय राहतील. तसं नाहीये. गड हे आपली सांस्कृतिक विरासत आहे आणि ती आपल्या आत्मीयतेचा, मान सन्मानाचा विषय असला पाहिजे. एवढे दोन शब्द बोलते, सगळ्यांना विनंती करते, सर्व बांधवांना, सर्व भगिनींना. कदाचित इथे आज उपस्थिती कमी असेल, पण खरंच मी या गोष्टीची शाश्वती देते की पुढच्या काही वर्षामध्ये मांडव कमी पडेल इतके हिंदू बांधव इथे उपस्थित असतील आणि त्या सर्व कार्यांच्यासाठी संपूर्ण समितीला यश येवो. आपणा सर्वांनी मला इथे बोलवून हा जो म्हणजे सत्कार माझा इथे केला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते. आणि जाता जाता फक्त एकच गोष्ट सांगते, <clears throat> अनादी काळापासून आलेला हिंदू धर्म टिकवायचा आहे. अनेक वेळेला गुलामगिरीत गेल्यानंतरही जो टिकून राहिलेला आहे तो आपला हिंदू धर्म आहे आणि तो भविष्यातही अनादी काळापर्यंत टिकवण्याची जबाबदारी आपल्याला शिवाजी महाराज देऊन गेलेले आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या, जिजाऊ आईसाहेबांच्या प्रत्येक कृतीला जागा आणि त्यानंतर आपण काय कृती करायची ती ठरवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.